साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे तीनवी जयंती उत्सव बदलापूर येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी सामाजिक कार्यक्रमात पदवी, दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला आहे. तसेच आपल्या महापुरुषांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्याच वेशभूषेत सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेण्यात आला आहे. तसेच सेवानिवृत्त समाज बांधवांचा जाहीर सत्कार देखील करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मुंबई तुरुंग अधिकारी दत्तात्रय उमक, मंत्रालय निवृत्त अधिकारी विजय हनवते तसेच प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर श्री सुहास नाईक उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आयोजन वसंत तेलंग यांनी केले होते. काय आहे अधिक माहिती पाहूया. मत महाराष्ट्र न्यूज, बदलापूर.
समृद्ध करणारे होते. अण्णाभाऊ साठेमुळे सुलोचना, चंद्रकांत, सूर्यकांत, जयश्री गडकर यांचं करिअर झालं, पैसा कमवला, प्रसिद्धी झाली. परंतु अण्णाभाऊ साठेचे कथा पटकथा लिहिणारे हात मात्र त्यांना कधी दिसले नाहीत. त्यांच्या वाईट प्रसंगामध्ये कधी ह्यांनी वळून बघितलं नाही किंवा कधी आदरानं नावही घेत नाही.
मंगलमय वातावरणात लोकशाहीर सत्यशोधक साहित्य सम्राट विश्वरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे तीनव्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वप्रथम आपल्याला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मानाचा जय लहू.